नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. वेळ आहे संध्याकाळचे वाजलेले आहेत 6:45. टायगरचे झालेत वांदे. टायगरला संध्याकाळी फिरवायला कोणीच नाही आहे असं झालेलं आहे. तर तो लागलाय माझ्या मागे आता. तर माझा सगळा इथं पसारा पडलाय, तर माझा सगळा इथं पसारा पडलाय आणि हा पोरगा मला बोलतोय तू घेऊन चल मला. हा बघा काय करायचंय. सुमित कुठं गेला? सुमितला शोध जा ना, मागं बसलाय का बघ गार्डनमध्ये, सगळीकडून शोधून आलाय, जा बघून ये जा. गेला बघायला. नाही नाही, पाठी ये गार्डन मध्ये बघ, ये ये इकडं जा, गार्डन मध्ये बघ जा. अरे गार्डन मध्ये बघ, खायला नाही बोलवलं तुला. ए येड्या, त्याला वाटलं की खा आणि चल माझ्या बरोबर, असं चाललंय असं. ठीक आहे, गार्डन मध्ये सुमित लपलाय का बघूया आपण. हा ए सुमित, ए सुमित, हो सुमितचा आवाज काढून बघते आम्ही, टायगर फसतो का. इथं बघा माझा सगळा पसारा आहे तसाच आहे, है ना. कांदे माझे सबस्क्रायबर बोलत होते की ताई कांदे खुल्ले ठेवा, तर खुल्ले ठेवायला काय नाही आहे, इथं बाहेर कसं ठेवणार. आता सध्याला ठेवते मी खुल्लेच, पण इथे धुवायला बी वगैरे लागते ना, त्यामुळे हे होतं. 2-3 दिवस ठेवले, आता येऊन चांगले सुकलेत. त्यानंतर मी आता भरणार गोणीमध्ये. आता एक गोणी काय करते आईला देऊन टाकते, मग राहतील 2 गोण्या, मग बस होतील मला 2 गोण्या, कारण मला खूप कंटाळा आला या कांद्यांचा. आता वैतागली मी त्यांची साफसफाई करून करून. इथे पण ही एक हे बास्केट भरलेलं आहे, है ना. आणि याचा चल चल ए ए ए चल म्हणजे लगेच हे मान घालून बैलावाली चाललं. इकडे ये, इकडे ये लवकर, इकडे ये. हा हा धप्पा धप्पा शेपूट. अरे बाळा मी नाही तुला नेऊ शकत मैदानात आता. आता मला बघ ना संध्याकाळी वाजलेत बघा, तर तुम्हाला खरोखर दाखवते मी. हे बघा 6:45 वाजलेत का नाही. हा हे बघा संध्याकाळचे वेळ आहे. मग आणि माझे काल एक सबस्क्रायबर आलेले, त्या मागं बघा ताई आलेल्या, तुम्हाला सांगितलेलं दाखवलेलं, एक 15 दिवस झाले असतील त्या दोघीजणी आलेल्या, त्यांची मुलगी आणि त्या. तर त्या पुन्हा काल आल्या आणि योगायोग असा झाला की त्या मला जाताना खाली रस्त्यात भेटल्या. त्या म्हणत होत्या, संध्याकाळची वेळ होती, मी संध्याकाळी काल खाली गेलेली, तर माझं अर्जंट काम होतं म्हणून लई फास्टमध्ये चाललेली. तर त्या भेटल्या दोघीजणी, त्या मला म्हणत होते तुम्ही याल का, तर म्हटलं नाही मला वेळ लागेल, मला 8 वाजतील यायला. त्या बिचाऱ्या आल्या आणि काही एक 5-10 मिनटं बसून गेल्या वाटतं. टायगरचे पप्पा होते घरात फक्त. तर मी त्यांना म्हटलं तुम्ही जावा, तुम्हाला टायगरला भेटता येईल, है ना, आपण नाही आहे पण घरात कोणतरी आहे ना, मी त्यांना सांगितलं. तर त्या बिचाऱ्यांनी त्या मागच्या वेळेस आलेल्या तेव्हा कसं त्यांनी खायला वगैरे आणलेलं, पण त्यांना टायगरला काहीतरी भेटवस्तू द्यायची होती म्हणून त्या आलेल्या. तर त्यांनी भेटवस्तूमध्ये हे बघा टायगरला हा टॉयज घेऊन आले, हे बघा घंटीवाला, हा मस्त आणलेला आहे, खूप छान आहे मस्त. आणि एक बॉल पण आणलाय, पण तो कुठे आहे? हा बघा इथे टाकलाय. हा बघा. एक नंबरचा हा बॉल आणलाय, मस्त एकदम असं चावायसाठी योग्य आहे त्याला. ताई तुम्ही आलात आमच्या घरी आणि मला तुमचा पाहुणचार करता आलेला नाही. दोन वेळेस असंच झालं. पहिल्यांदा आलेला तेव्हाही तुम्ही काही फक्त तेव्हा पण मी कामाच्या गडबडीतच होती आणि यावेळेस आलात तेव्हा देखील मी कामामध्येच होती, म्हणजे घरातच नव्हती. तर असं झालं. तर खरंच खूप वाईट वाटलं, तुम्ही माझ्या घरी येऊन असेच गेले. ठीक आहे, जाऊ द्या, नेक्स्ट टाईम पुन्हा मला तुमची सेवा करण्याची संधी मिळेल. आणि खूप धन्यवाद. टायगरवरचं प्रेम तुमचं इतकं पाहून बरंच असं त्यांनी खाण्याच्या गोष्टीसुद्धा आणल्यात, कारण ते ताई मला प्रत्येक वेळी बोलतात की ताई तुम्ही दाखवू नका म्हणून हे खायला वगैरे मी आणते ते, पण नाही, माझ्या मनाला राहवत नाही. टायगरला देखील खायला आणतात आणि आमच्या घरच्यांना देखील आणतात. टायगरला यावेळेस टॉयज वगैरे घेऊन आल्या त्या. सो ठीक आहे ताई, खूप खूप धन्यवाद. त्याचा आवाज येतो असा, पण त्याला हा असा टणक बॉल पाहिजे दाताला चावायला, त्याच्या दाताची मसाज होते ना मग जरा. आता हा बोलतोय, हा बॉल आणि माझ्याकडे चालत चालत यावं. हा बॉल चालत येणार आहे, दे इकडे माझ्याकडे फेकते, दे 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 मग फेकते, दे इकडे, चल आणि इकडे टाक. हा जा तू. पोराला खेळवायला कोण नाही, काय करू, मला कचरा काढायचंय. चल जा तिकडे, जा तिकडे जा, गो बॅक. अजून अजून अजून, व्हेरी गुड, स्टे. खाली बस, नाही बसणार म्हणतो बॉल खेळ. हा मागं जातो पण बॉल. हा ठीक आहे, गुड बॉल. चल 1 2 3, व्हेरी गुड. आणि इकडं असं टाका म्हणतो. आता समीरने बरोबर बराच वेळ त्याला समीरने आता ना खेळवलंय, पण तरी पोराचं काही मन भरत नाही. त्याला बॉल खेळवत असेल ना तर तो दिवसभर घरातच राहील. Go back, go back, go back, very good, good jump, very good. आता अंधार पडत चाललाय बघा, आणि मला घ्यायचे झाडून सगळं घर. तुम्ही म्हणाल आता हे काय पसारा आहे पसारा आहे, तर या पसाऱ्यामध्येच मी हे व्हिडिओ शूट करत असते, कारण टायगरची मग केसं बिसं नंतर एकदा साफ होऊन जातात ना असं. तर आता साफसफाई करणार मस्तपैकी, आणि म्हणजे पहिले टायगरला खेळून वगैरे झाल्याच्या नंतर मी साफसफाई करते. तर हा रूम एक साफ करायचा आहे मला, त्याच्यानंतर मधला रूमचा कचरा काढायचा आहे, त्यानंतर थर्ड रूमचा हॉलचा, असं मला कचरा काढत काढत आता तिथपर्यंत जायचं आहे. तर चला भेटूया सगळं काम आवरल्यानंतर, है ना. आणि हा पोरगा बॉल घेऊन तोंडात उभा असला, हे बघा.
घे इथं इथं ये वरती जा, जा बेडवर जा, बेडवर या. गुड बॉय, व्हेरी गुड. हा बस तिथं. माझी उशी भेटली का तुला? हा चावा खेळा इथं. हा मी कचरा काढते. हा मग नंतर लास्टला मी बेड झटकते. ओके. पोराला गरम होत आहे. पोरगा बघा कुष्ट येऊन बसलाय बाथरूम जवळ. बाथरूमच्या इथून कसं त्याला थंडावा येतो ना. हां आता मी त्याला आणलंय खालून फिरून, मैदानातून फिरून आलाय मस्तपैकी. आता माझं इथं सगळं काम पडले, भांडी पडली, लाद्या पडल्यात, सगळं काम बाकी आहे. आणि वाजलेले आहेत 11:30 सकाळचे, दुपारचे सॉरी. हां हे बघा या घरामध्ये किती पसारा आहे. सगळी भांडी लावायची, कपडे सुकत घालायचे, घर पूर्ण क्लीन करायचे. पाठीमागं सुद्धा गार्डनमध्ये मला कामं आहेत. कांदे, हे कांदे मला अजून भरायचे आहेत. हे गार्डन म्हणलेलं आज थोडं साफ करेल, इथं खूपच पालापाचोळं पडलेलं आहे ना. हे बघा घुशी दोन लागल्या तर घुशींना औषध टाकलं, एक घुसमेली तिकडे फेकून दिली आताच. आणि तिथं थोडासा कचरा जाळला, ते बघा तिथं कचरा होता, अजून इकडं आहे तर थोडा थोडा असा जाळते मी. एकदम जाळला की कशी एकदम होळी पेटते आणि मग सगळी वाफ मारते ना, आणि काय होतं मग बाकीच्या झाडांना त्याचा त्रास होतो. असं आहे. कांद्यांमुळे काय झालं आहे, ओटा मला व्यवस्थित धुता येत नाही असं झालं. आता इथं बघा शेवग्याचं झाड वाढत चाललंय. आता याच्या एक एक फांद्या अशा तोडून खाली टाकल्या पाहिजेत, नाही काय होईल. वाढला नाही इकडं, मग पुन्हा पावसाळ्यात तुटला की येतो आतमध्ये. आणि माझी झाडं पण मस्त आलेली आहेत, त्याला शेंगा पण आल्यात. अरे वा, या झाडाला कसल्या शेंगा येतात, मस्त शेंगा आल्या, त्याचं बिया नाही वाटतं ते. याला वाटलंय कॅमेरा घेतला, ही चालली आता परत. आता काय हेच दिवस रात्र कामं करायचीत काय, फिरायचीच कामं करायचीत. ए ए ए हिरो इकडे येतो का गपचूप? आला अगं बाई, खरंच आला ग. गुणाचं लेकरू, गुणाचं लेकरू लगेच आलं. जा गुणाच्या लेकरा जा. खाजून खाजून गुणाच्या लेकरांनी सगळं अंगाला हे केलंय. केस काढायची त्याची, केस काढ. दादाला सांगू आपण नंतर हा, केस काढ म्हणून माझ्या बाबल्याचे. बघा हे बघा किती केस, सगळी म्हणतात ना टायगरची केस, ही बघा भरपूर केस आहेत. केसांना तोटाच नाही आमच्या, बरीच अशी केस आहेत. तिथं उभं राहायची पण वांदी झाली त्या कांद्यांमुळं. आता सगळ्यांना गरम होतंय, माझ्या सगळी पोरं खाजकुजली करतायत. हा बघा येडा पण तसंच करतोय, गोऱ्या पण तसंच करतोय. कुठं गेले सगळी गुल झाली जाता. रात्री चांगली जेवलीत.
गप्पा बस एका जागी. चल चल चल, इथं नाही, तिथं बस. चल त्या रूममध्ये, इथं ये आणि तिथं बस एका जागी. चल, तुला पंखा लावते मी. चल ये इकडं. हा इथं इथं हे बघ, इथं पंखा चालू आहे. हा बघ, हा बघ, हा पंखा चालू आहे. तिथं बसतो. बरं, तिथं खिडकीजवळ बस. बस खाली बसा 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 बसा. आपल्याला कुठं जायची नसती. खाली बस, बस लवकर. गुड बॉय आहे का नाही तू? कोण आहे? गुड बॉय असशील तर बसणार, बॅड बॉय असशील तर जाशील. व्हेरी गुड, गुड बॉय आहे, गुड बॉय आहे, गुड बॉय आहे. बसा बसा, मी काम करते. हा मग आता, हा मग आतली रूम पुसली की तुला एसी लावून देते. ओके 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 का? तर काल ना समीरचा बड्डे होता. मला आपले फॅमिलीपैकी बरेच जणांनी अशी कमेंट केलेली की ताई समीर दादाला सांगा हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे. आणि तुम्ही म्हणाल ताई बड्डे सेलिब्रेशन नाही केलं आजच्या व्हिडिओमध्ये. सर्वजणांना आतुरता आहे की, म्हणजे मला असं वाटलंच आहे की सर्वजणांना आतुरता असेल की समीरच्या बड्डेचा व्हिडिओ येईल, जसं मागच्या वर्षी झाला तसा. तर एवढ्या वर्षामधून ना हा एकच असा पहिला बड्डे आहे की आम्ही तो सेलिब्रेट केला नाही, असं झालं. तर त्याचे आम्ही घरातल्यांनी केला नाही, तर त्याचे मित्र रात्री लेट आले, शाळेतले होते ना त्याचे, तर ते 7-8 जण मित्र त्याचे आले. हां, तर त्यांनी त्याचा बड्डे सेलिब्रेट केला आपला त्यांनी त्यांच्या पद्धतीने, आम्ही काही घरात केला नाही. तर त्यातील एकानी, त्याचा एकदम खास बेस्टी आहे ना जो दीपू, त्यांनी बघा टायगर समीरसाठी अशी मागच्या वर्षी जो बड्डे त्यांनी सेलिब्रेट केलेला ना, त्यातील काही असे फोटो त्यांनी सेव्ह करून ठेवलेले आणि त्याची अशी फ्रेम त्यांनी बनवून आणली. हे बघा दीपू सर, त्याचा मित्र तो, तर त्यांनी अशी बड्डेची ही फ्रेम आहे ना, ही अशी मस्तपैकी बनवलेली आहे. तर खूप छान वाटलं मला पण. सर्व त्याचे फोटो आहेत आणि त्या मित्रांचा हे खास मित्र त्यांचे हे चौघं 5 जणं, तर त्यांनी असं मस्तपैकी फोटो ची फ्रेम अशी बनवून आणलेली आहे. अशा पद्धतीने त्याचा बड्डे सेलिब्रेट आम्ही काही केला नाही, त्याच्या मित्रांनी केला, रात्री आलेले ते आणि त्यांनीच तो केक वगैरे आणला आणि त्यांनीच तो त्याचा बड्डे आपला केला, असं झालं. तर मी त्याला बोललेली की आपण केक आणू वगैरे सगळं करू, पण त्याचा मूड नव्हता. तो म्हणला नाही मला नाही करायचं. म्हणलं ठीक आहे जाऊ दे, नको तर नको, पण तुम्ही काय आता बारीक आहे का केक वगैरे आणायला? म्हणलं जाऊ दे, नाही करायचं तर नको करू. तर त्याचे मित्र वगैरे आलेले तेव्हा मी व्हिडिओ देखील काढत होती, तर तेव्हा ते बोलला की नको मम्मी. म्हणलं चालेल ठीक आहे चल. तर अशा पद्धतीने बड्डे सेलिब्रेशन आमचा झाला नाही, त्याचा झाला, त्याच्या मित्रांनी केला. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.